शेंगदाण्याची पोळी करण्यासाठी लागणारे साहित्य: गव्हाचं पीठ एवढं घेतलं, त्याच्यामध्ये एक चमचाभर डाळीचं पीठ घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, त्यामध्ये ना तेल घालायचं एक पळीभर. सगळं एकजीव करून मळून घ्यायचं. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं छान छान असं घट्टसर गोळा मळून ठेवायचा. शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी लागणारे साहित्य हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं सगळं. हे असं बारीक करून घेतलं, नंतर मग ह्याच्यामध्ये ही साखर आणि वेलदोडा घ्यायचा. वेलदोडा आणि साखर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. कुटून घेतलेलं वेलदोडा आणि साखर, गूळ आणि शेंगदाणे कुटून घेतलेलं त्यामध्ये मिक्स करायचं. छान असं ह्याचं असं एकत्र करून लाडू बनवून घ्यायचं ह्याचं. हे सगळं एकजीव करून घेतलं आणि ह्याचं असं घट्ट असं लाडू बनवून घ्यायचं. या यामध्ये ना थोडं शेंगदाणे आणि गुळामध्ये थोडीशी साखर घातली ना, इतकी मस्त टेस्ट येते ना पोळीला, करून बघा तुम्ही. मस्त असे लाडू बनवून घ्यायचं आणि ज्यावेळेस आपल्याला पोळी करायची त्यावेळेस हे सारण हे करून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं घ्यायचं. शेंगदाण्याची पोळी करण्यासाठी एवढाच उंडा घेतला, आता ह्याला ना असं हे करून घ्यायचं, असं चपातीसारखं छोटंसं सारण भरण्यासाठी असं सारण भरून घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, उंडा बनवून घ्यायचा त्याचा. असं पिठामध्ये घोळायचं. हे असं पातळ लाटून घ्यायचं. बघा सारण सगळं कडेपर्यंत गेलेलं आहे. लाटलं की छान लागते पोळी. मस्त असं शेंगाची पोळी तयार झाली. हे मी शेंगाच्या पोळ्या केल्यात.